छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे एक पराक्रमी सेनापती तसे एक लोकहितदक्ष राज्यकर्ते होते. 17व्या शतकातील एक मराठा योद्धा मालोजीराजे यांचे ते सुपुत्र होते. शहाजीराजे आपल्या वडिलांबरोबर म्हणजेच मालोजीराजांबरोबर निजामशाहीच्या चाकरीमध्ये अगदी लहानपणापासून त्यांनी आपल्या पराक्रमाने 1625मध्ये भातवडीच्या लढाईमध्ये मुघलांचा पराभव करून आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला होता. भातवडीच्या विजयामुळे शहाजीराजांची कीर्ती अवघ्या भारतभरात पोहोचली होती. पुढे निजामशहाच्या अकाली निधनानंतर शहाजीराजांनी निजामशहाचा एक लहान वारस आपल्या मांडीवर घेऊन पेमगिरीवर त्याचा राज्याभिषेक केला आणि संपूर्ण निजामशाही सल्तनत आपल्या ताब्यामध्ये घेतली. शहाजीराजांसारखा एक Hindu योद्धा अनेक शतकांची इस्लामिक निजामशाही सल्तनत आपल्या हातामध्ये घेतोय हे बघितल्यानंतर दिल्लीपती मुघल बादशाह शहाजहान आणि आदिलशहा एकत्र येऊन शहाजीराजांवर आक्रमण करतात. 1629 पासून शहाजीराजे स्वतःच्या पराक्रमाने या भारतातील दोन बलाढ्य सत्तांशी संघर्ष करतात. दुर्दैवाने 1637 साली ठाणे जिल्ह्यातल्या माहुलीच्या किल्ल्यावर या दोन बलाढ्य सत्तांतून शहाजीराजांचा पराभव झाला आणि मुघलांनी त्या निजामशहाच्या वारसाला ताब्यात घेऊन त्यांनी निर्घृण हत्या केली. शहाजीराजांना कैद केली. शहाजीराजांना मृत्यूदंडाची शिक्षा जाहीर केली.
परंतु शहाजीराजे अशा संकटामध्येही न डगमगता त्यांनी मुघल शहाला आणि आदिलशहाला असं दाखवून दिलं की माझी हत्या करण्यापेक्षा मला जिवंत ठेवून माझ्या पराक्रमाचा, कर्तृत्वाचा तुम्हाला जास्त उपयोग. हे लक्षात घेऊन आदिलशहाने शहाजीराजांना आपल्या सेवेमध्ये येण्याचं आमंत्रण दिले. अशा पद्धतीने शहाजीराजांनी स्वतःच्या मुत्सद्देगिरीने संकटातून स्वतःची मित्रता करून ते पुन्हा एकदा नव्या कर्तृत्वाला सिद्ध झाले. आदिलशाहीने शहाजीराजांना आपल्यासाठी दक्षिणेमध्ये जाऊन कर्नाटकामध्ये आक्रमण करून आपल्या आदिलशाही सत्तेला दक्षिणेतला नवाबी जोखम जिंकून घेण्याची कामगिरी सोपवली. शहाजीराजांनी ही आपल्यासाठी एक संधी मानली आणि शहाजीराजाचं दक्षिणेकडे निघाले. 1637 साली शहाजीराजाचे स्वतःचा पराक्रम आणि कार्यकर्तृत्वाने कर्नाटकातील बराचसा मुलूख जिंकून घेतला. आजचं बंगळूर शहर आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेश हा त्यांनी जिंकून घेतला. तसंच त्यांनी म्हैसूरचा नायक, मदुराईचा नायक, तिरुचनापल्लीचा नायक आणि तंजावरच्या नायकांचा, या Hindu संस्थानिकांचा सहजरित्या पराभव करून त्यांना आपलं आधिपत्य मान्य करायला भाग पडले. आणि अशा पद्धतीने नाममात्र आदिलशाहीचं आधिपत्य, परंतु त्या दक्षिणेतल्या नव्या जिंकून घेतलेल्या राज्यावर शहाजीराजांचं वर्चस्व निर्माण झालं होतं. हा प्रदेश त्याच्या रक्षणाची आणि त्याच्या कारभाराची जबाबदारी आदिलशहाने शहाजीराजांवर पूर्णत्वे सोपवली होती. आणि आता शहाजीराजा एक कर्नाटकातले मोठे राज्यकर्ते राजे झाले होते. ज्यावेळेस शहाजीराजे कर्नाटकामध्ये बंगळूर इथे एक राजा आपल्या राज्याचा कारभार करत होते, त्यावेळेस त्यांनी तिथं अतिशय आदर्श असं राज्य निर्माण केलं. शहाजीराजांनी दक्षिणेमध्ये फार मोठं कार्य केलेलं आहे. आपल्याला असं लक्षात येईल की महाराष्ट्रापासून उत्तरेकडं या इस्लामिक राज्यकर्त्यांनी आपल्या हिंदूंची भव्य दिव्य मंदिरं नष्ट केली, हिंदूंवर अत्याचार केली, परंतु आपल्याला दक्षिणेतली हिंदूंनी निर्माण केलेली हजारो वर्षांपूर्वीची ही मंदिरं आजही मूळ स्वरूपात टिकून आहे. याचं सर्व श्रेय आपल्याला शहाजीराजांनाच द्यावं. शहाजीराजांमुळे दक्षिणेतल्या Hindu संस्कृतीचं रक्षण झाले आहे. शहाजीराजांच्या पदरी अनेक भाषांचे विद्वान पंडित होते. कानडी पंडित, संस्कृत पंडित, तमिळ पंडित, तेलुगू पंडित, या मराठी पंडित, या सर्व विद्वान पंडितांना शहाजीराजांनी असं आवाहन केलं की या वेगवेगळ्या भाषांमधलं जे शेकडो हजार वर्षांचं जे ज्ञान आहे ते आपण वेगवेगळ्या भाषांमध्ये भाषांतरित करू, सर्व लोकांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि यामुळे शहाजीराजाच्या प्रेरणेतून या विद्वानांनी शेकडो ग्रंथांची निर्मिती केली. शहाजीराजांच्या प्रयत्नातून निर्माण झालेलं हे ज्ञानाचं साहित्य, हे ग्रंथ आजही तंजावूरमधल्या सरस्वती महाल या जागतिक दर्जाच्या ग्रंथालयामध्ये शहाजीराजांच्या या महान कार्याची ओळख आज तिथं खिल्लर आहे. शहाजीराजांनी आणखी एक मोठं कार्य केलं. शहाजीराजांनी जरी दक्षिणेतले कर्नाटक, तामिळनाडूमधल्या सर्व स्थानिक छोट्या Hindu राजांचा पराभव केला, परंतु शहाजीराजांनी परंपरागत या कोणत्याही Hindu संस्थानांचा नाश केला नाही. याउलट या सर्व छोट्या छोट्या Hindu संस्थानिकांचा एक संघ स्थापन केला आणि त्यांना भविष्यातील क्रूर इस्लामिक आक्रमणाची जाणीव करून दिली.
आणि त्यांचा एक संघ स्थापन करून एक प्रकारे Hindu संस्कृतीचं संवर्धन केलेलं आहे. शहाजीराजांनी दक्षिणेतल्या आपल्या Hindu संस्कृतीचं संवर्धन आणि रक्षण केलेलं आहे. असे शहाजीराजे आपल्या प्रत्येक मराठी व्यक्तीसाठी एक महान आदर्श आणि प्रेरणास्थान होते असं मला.